New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीनं 50 बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचे वाटप करण्यात आले. इचलकरंजी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीनं आज नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचे वाटप मनसे इचलकरंजी शहर कार्यालय येथे करण्यात आले. सदरचे वाटप मनसे कामगार सेनेचे कोल्हापूर जिल्हा चिटणीस महेश शेंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर व सहकार सेना जिल्हाध्यक्ष प्रतापराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर म्हणाले की, इचलकरंजी शहर व परिसरातील बांधकाम क्षेत्रासह इतर क्षेत्रातील कष्टकरी कामगारांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी मनसे कामगार सेनेच्या पाठीशी ठामपणे उभे राहून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमास कामगार सेना उपजिल्हा चिटणीस श्याम येशाल, सहसचिव उपशहर अध्यक्ष दिनेश कोरवी, अर्जुन माळी, अतुल जाधव, मारुती वंजिरे, प्रतीक सावंत व महाराष्ट्र सैनिक व बांधकाम कामगार उपस्थित होते.